माझ्या जवळच्या नात्यातील व्यक्ती एकदा चुकीचं वागली, त्यामुळे या व्यक्तीशी बोलायचं नाही असं मी ठरवलं. परंतु हा निर्णय घेताना मी माझ्या नात्यातील दुसऱ्या व्यक्तीचा सल्ला घेण्याचं ठरवलं. दुसऱ्या माझ्यापेक्षा वयाने मोठ्या व्यक्तीने दिलेला सल्ला इतका चांगला होता की त्यामुळे दुरावा टळला. मोठ्या नातेवाईक व्यक्तीने सांगितले की नाते तोडताना टाकून बोललास तर ते जिव्हारी लागतं, त्यामुळे परत जिव्हाळा निर्माण होत नाही. यापेक्षा राग जाईपर्यंत कमी बोल. दुसरं म्हणजे तुझ्या दृष्टीनं जे चुकीचं आहे ही व्यक्ती तसं वागली असावी का? अनावधानाने, अविचाराने की जाणीवपूर्वक? समजा जाणीवपूर्वक वागले असेल तर या व्यक्तीला माफ कर. या प्रत्येक नातेसंबंधात दोन्ही बाजूंकडून काही विशिष्ट प्रकारचे वर्तन हे आदर्श समजले जाते किंवा तसे अपेक्षित असते. उदाहरणार्थ, लहान मुलांनी हट्ट करावा आणि आई वडिलांनी प्रथम आढेवेढे न घेता तो पूर्ण करावा. परवडणारा नसेल तर तो हट्ट पूर्ण करू नये, पण समजूत काढावी. भावंडांनी एकमेकांच्या खोड्या काढाव्यात, थोड्याशा मारामाऱ्या कराव्यात, पण शेवटी आपलाच भाऊ किंवा बहीण आहे हे समजून पुन्हा गोडीत एकत्र यावं. पती पत्नी यांनी संसार करावा आणि दोघांनी मिळून आर्थिक नियोजन करून मुलांना वाढवावं, सुसंस्कारित करावं. मुले मोठी होईपर्यंत त्यांचं दुखणं खुपणं सगळं काही बघावं आणि स्वतःच्या पायावर उभी राहिली म्हणजे त्यांचा संसार थाटून द्यावा. वरील प्रकारच्या अपेक्षा सर्वसाधारणपणे प्रत्येक समाज विविध नातेसंबंधांमध्ये बाळगतो आणि त्याप्रमाणे वागल्यास आपोआप नाती फुलत जातात, खुलत जातात आणि जपली जातात. या अपेक्षांचं ओझं अवास्तव झालं किंवा पेलवेनासं झालं की मग नात्यात दुरावा येऊ लागतो. दीर्घकाळ परस्परांच्या संवादात अभावीसुद्धा नात्यात खंड पडतो किंवा दुरावा येतो. तेव्हा मनापासूनचा आणि मनमोकळा सहवास आणि संवाद या दोन्ही गोष्टी नातेसंबंध दीर्घकाळ टिकवून राहायला अत्यंत आवश्यक आहेत. अनौपचारिकता म्हणजे विनासंकोच एकमेकांना आपल्या मनातील गोष्टी सांगणे, आपलं मन एकमेकांजवळ मोकळं करणं, या गोष्टीसुद्धा नातेसंबंधातील आपुलकी आणि जिव्हाळा टिकवायला मदत करतात. नातेसंबंधात सर्वच गोष्टी बोलून न दाखवता कृतीतूनही परस्परांविषयीचे प्रेम, काळजी, आपुलकी, सहानुभूती इत्यादी व्यक्त करता येतं. हा एकमेकांमधील ओलावा टिपला गेला तर आपोआप नातेसंबंध जपले जातात.
एकमेकांना तत्परतेने आणि अगदी वेळेवर केलेली मदत कायम लक्षात ठेवली जाते आणि न बोलता कुठल्याही कठीण प्रसंगी आपल्यालाही पोचपावती दिली जाते. यातून नाती अधिक बळकट आणि दृढ होत असतात. अत्यंत स्वार्थी विचाराने कायमच केवळ आपल्यालाच सर्वांनी महत्त्व द्यावं अशा प्रकारची स्वार्थी अपेक्षा ठेवल्यास त्या माणसाचे इतरांशी असलेले नाते हळूहळू कमकुवत होत जाते, याची आपण दक्षता घ्यायला हवी.